जिल्हा अध्यक्ष आदरणीय सभाकर यांनी आज एक पत्रकार परिषद आयोजित केली आहे अत्यंत महत्वाच्या विषयावर ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे त्या पत्रकार आमचे पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचप्रमाणे आमचे कॉलनी कॉलनीचे शहर प्रमुख दिनेशजी जाधव त्याचप्रमा त्याचप्रमाणे सुरेंद्रजी सोरपे त्याचप्रमाणे राजूजी इंगळे या पत्रकार परिषदेत उपस्थित आहेत की स्वतः शहर अध्यक्ष मंगेश धिवार प्रभाकर दादा कांबळे यांनी अत्यंत महत्वाच्या विषयावरती उजेड करण्या टाकण्याकरता आणि एक घटना घडलेली आहे त्या घटनेच्या बद्दल माहिती देण्याकरता आपण सर्व पत्रकारांना या ठिकाणी निमंत्रित केले आहे आणि आदरणीय दादा कांबळे या गोष्टीचा संपूर्ण गुवाभो करतील आणि आपणास पत्रकारांना ही सर्व माहिती देतील मी दे। दादा कांबळे यांना विनंती करतो की आपण या पत्रकार परिषदेची सुरुवात करावी आणि आलेल्या सर्व निमंत्रित लोकांचं मी स्वागत तर बस डायरेक्ट कट सर्वप्रथम आपला सर्व पत्रकार बंधूंच या ठिकाणी आपण उपस्थित राहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे आणि आज ही अत्यंत महत्वाची पत्रकार परिषद बोलवली आलेली आहे सर्वप्रथम आज आमचे केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस आहे त्यांच्या या वाढदिवसानिमित्ताने त्यांना पनवेल महानगरपालिका जिल्हा क्षेत्राच्या वतीने तमाम बौद्ध बांधवांच्या वतीने पनवेल नगरीतल्या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो त्यांना उदंड निरोगीमय आयुष्य लाभो अशा या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आज जो महत्वाचा पत्रकार परिषद घेण्याचा विषय आहे त्या विषयाकडे आपण वळत आहोत बंधूंनो पत्रकार म्हणजे लोकसभे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांकडे पाहिलं जात आणि म्हणून जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीचा न्याय मिळत नाही त्यावेळी आपण पत्रकारांकडे धावत असतो आणि म्हणून आज या ठिकाणी पत्रकार परिषद मी आयोजित केलेली आयोजित केलेली आहे दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजी मी माझ्या नवीन पनवेल येथील कार्यालयामध्ये बसलो असताना अचानक मला एक कॉल आला आणि त्यांनी मला सांगितला की तुमचा जो भीम भी भी आहे त्याचा हॉल आम्हाला कार्यक्रमासाठी हवा आहे मी त्यांना सांगितलं मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो असं बोलत असताना त्यांनी मला विचारलं का आपण कुठे आहात आता तर मी त्यांना सांगितलं माझ्या नवीन पनवेल मधल्या कार्यालयामध्ये मी बसलो आहे आणि मग त्यांनी माझ्या कार्यालयाचा पत्ता घेतला आणि त्या ठिकाणी आले आता त्यांना हॉल पाहिजे होता म्हणून मी त्यांना तिथं बोलवले असताना ते आतमध्ये आले माझ्यासोबत दोन लोक चर्चा करत होते ऑफिस मध्ये तर त्यांनी मला सांगितलं मला तुमच्याशी वैयक्तिक बोलायचं आहे म्हणून मी त्यांना बाहेर काढले आणि ते लोक बाहेर बसल्यानंतर यांनी मला पहिला प्रश्न केला की तुम्ही जगदीश गायकवाडच्या विरोधात का बोलता तुम्ही कार्य करता जगदीश गायकवाड पण समाज कार्य करतो तर तुम्हाला जगदीश गायकवाडच्या विरोधात बोलण्याचा अधिकार कोणी दिला तर मी त्यांना पहिला प्रश्न उलटा विचारला की बाबा रे तुला हॉल भाड्याने पाहिजे का जगदीश गायकवाड विषय माहिती पाहिजे ते मला सांग तो मला बोला जगदीश गायकवाड विषय मला माहिती तर मी त्याला म्हटलं हे सगळं मला विचारण्यापेक्षा तू जगदीश गायकवाडला विचार तर त्यांनी मला सुरुवात केली की जगदीश गायकवाडच्या विरोधात जर का तू बोललास तर मी तुला आत्ताच इथे मारेन तर मी म्हटलं माझी चूक का आहे मला का मारणार तर जगदीश गायकवाडच्या विरोधात बोलायचा नाही ठीक आहे मी काय जगदीश गायकवाडच्या विरोधात बोललेलो नाही बोलणार पण नाही पण तू मात्र जगदीश गायकवाडला सांग की माझ्या विरोधात पण तू बोलायचा नाही तू मला आहो बोललास तर मी तुम्हाला काहो बोलेल तू मला अरे बोललास तर मी त्याला कार्य बोलणार असं मी बोलत असताना याची पार्श्वभूमी सांगण्यामागचं कारण असं आहे की दोन वर्षापूर्वी जगदीश गायकवाडनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबावरती अगदी गलिच्छ भाषेमध्ये म्हणजे आपल्याला सांगायला लाज वाटेल अशा पद्धतीने त्यांनी बाबासाहेबांच्या कुटुंबावरती आरोप केलेले आणि त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडी आणि तमाम बौद्ध बांधवांच्या माध्यमातून पनवेलमध्ये निषेध मोर्चा निघालेला होता आणि त्या निषेध मोर्चामध्ये मी जगदीश गायकवाडांचा निषेध केला हा जगदीश गायकवाडनी मनामध्ये राग ठेवून काल तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता मला मारण्यासाठी एक कुत्रा पाठवला होता जगदीश गायकवाडला किमान एवढं समजायला पाहिजे होत की प्रभाकर कांबळेची शिकार करायची असेल तर किमान शिकारी कुत्रा तरी पाठवायचा हा गावठी कुत्रा पाठवलाय जो दारू पिऊन आलेला आणि मला हेच जगदीश गायकवाडला सांगायचंय आम्ही तुमच्या सोबत पंधरा वर्षीय काम केलेला होता तुमची चांगली वाईट सगळी कामं आम्हाला माहित आहेत तुम्ही कुठल्या थराला जाऊ शकता हे आम्हाला माहिती आहे जर आम्ही तुमच्या बाबतीत कुठलाही अपशब्द बोलत नाही मी पूर्ण ह्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जगदीश गायकवाड किंवा त्याच्या एखाद्या कार्यकर्त्याबद्दल मी अपशब्द बोललो नाही तर जगदीश गायकवाडनी मला ठार मारण्यासाठी का माणसं पाठवावीत हा माझा प्रश्न आहे मी आपल्या पत्रकार बंधूंना दाखवू इच्छितो का मी पनवेल खांदेश्वर पोलीस स्टेशन मध्ये मी तशी तक्रार नोंदवलेली आहे माझं म्हणणं हेच आहे की जगदीश गायकवाडनी आत्तापर्यंत खुनशी आणि रक्त रंजित राजकारण केलेलं आहे ह्याचा जर पार्श्वभूमी तुम्ही पाहिलीत तर तुम्हाला पत्रकारांना सुद्धा माहिती आहे आणि संपूर्ण रायगड जिल्ह्याला माहिती आहे की जगदीश गायकवाडनी आतापर्यंत सचिन कांबळे असेल एक बारा सदावरते होते ते असतील त्याच्यानंतर वंचितचा तो हा होता परमेश्वर रंचूर त्याला तर सुपारी देऊन मारलेली आहे माननीय रामदास आठवले साहेबांना आई बहिणीवर प्रकाश आंबेडकर साहेबांच्या वरती घानेरडे शिंतोडे टाकलेले आहेत त्यामुळं कांबळे सारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला मारणं जगदीश गायकवाडला काय मोठी गोष्ट नाहीये माझी जगदीश गायकवाडला विनंती आहे की त्याला जर मला मारून समाधान होत असेल तर हो त्यांनी जरूर मला मारावा ते जिथे सांगतील तिथे मी येईल ते जो वेळ देतील जो ठिकाण देतील तिथे मी यायला तयार आहे आणि त्यांनी मला कुशाल मारावा माझं काहीही म्हणणं नाही परंतु हे सगळं करत असताना मी जगदीश गायकवाडला घाबरलो म्हणून मी पत्रकार परिषद घेतलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा आणि म्हणून त्या ठिकाणी मी पत्रकार परिषद घेतलेली आहे मी जगदीश गायकवाडला चिंतवण्यासाठी पत्रकार परिषद घेतलेली नाही माझी आणि जगदीश गायकवाडची कॉम्पिटिशन पण नाहीये माझं म्हणणं आहे तो ज्या पक्षात आहे त्यांनी त्या पक्षाचं काम करावं मी ज्या पक्षात आहे मी माझ्या पक्षाचं काम करेन परंतु एखाद्याच्या जीवावर उठणं त्याला ठार मारण्यासाठी प्रयत्न करणं हे असले घानेरडे प्रकार जगदीश गायकवाडनी अनेक वेळा केलेले आहेत पंधरा वर्ष प्रभाकर त्यांच्या त्यांच्यासोबत दिनेश जाधव असतील मंगेश दिवार असतील आम्ही सगळ्यांनी त्यांच्यासोबत काम केलेलं आहे चांगलं वाईट आम्हाला सगळ्यांना त्यांचं माहिती आहे तर माझी त्यांना परत परत विनंती आहे की तुम्हाला जर मला मारायचंच आहे ना ते असले गावठी गुंड दारू पिणारे कुत्रे पाठवण्यापेक्षा तुम्ही स्वतः या आणि तुम्हीच मारा तुमच्या मनाचं समाधान होऊ द्या कारण मला एवढं कन्फर्म आहे आई शिव्या देऊ शकतो ज्या तमाम बौद्ध बांधवांचं आणि संपूर्ण ज्यांनी भारताचं संविधान लिहिलं अशा संविधान लिहिणाऱ्यांच्या कुटुंबावरती घालणारे आरोप केलेत तर मग प्रभाकर कांबळे का आहे आणि मी जर कधी आयुष्यात त्यांच्यावरती कुठले आरोप केले असेल त्यांच्याबद्दल मी काय चुकीचा बोललो असेल तर त्यांनी मला हारावा परंतु बाबासाहेबांच्या कुटुंबाबद्दल जर ते घाणे आरोप करतात आणि म्हणून मी जर निषेध नोंदवला आणि म्हणून ते माझ्या जीवावर उठले असतील तर माझं त्यांना स्पष्ट सांगणं आहे की बौद्ध समाजाच्या भल्यासाठी समाजाच्या सामाजिक कार्यासाठी जर जगदीश गायकवाड माझा खुल करणार असतील मला ठार मारणार असतील तर त्यांनी आनंदाने मारावा कारण मला एवढा विश्वास आहे त्या पनवेल मधला तमाम बौद्ध बांधव माझ्या मागे आहे आणि हेच खरं जगदीश गायकवाडचं दुख नाही जगदीश गायकवाडच्या लक्षात आलंय की इथला तमाम बौद्ध बांधव प्रभाकर कांबळेच्या मागे आहे आणि त्याला कुठेतरी त्याच्या पोटामध्ये त्रिशू उठलेला आहे आणि म्हणून तो मला दुसऱ्या कर्वे सुपारी देऊन मारण्याचा प्रयत्न करत आहे भविष्यात जगदीश गायकवाड कडून माझी हत्या झाली मला तर त्याच्या पलीकडे जाऊन सांगावं असं वाटतो की कदाचित बीडचा संतोष देशमुख जगदीश गायकवाडला त्या रूपाने प्रभाकर कांबळेचं करायचं प्लॅन आहे ही तर त्यांनी सुरुवात केली माणसं पाठवून मला मारण्याची तर नक्कीच पत्रकार बंधून आपल्याला माहीत असावा भविष्यात माझं काय बरं वाईट झालं तर शंका कुशंका न येताना ती संपूर्ण जबाबदारी जगदीश गायकवाडवर असावी मी पोलीस प्रशासनाला पण आपल्या माध्यमातून निवेदन करणार आहे मी तशी कंप्लेंट केलेली आहे की माझ्या जीवाला जगदीश गायकवाड पासून धोका आहे आता ह्याच्या पुढे जगदीश गायकवाड काय करणार मनोहर कांबळे नावाच्या गुन्हेगार प्रवृत्तीच्या माणसाला मला मारायला पुढच्या वेळी दुसऱ्याला पाठवणार तिसऱ्या कुठल्या तरी एका महिलेला पाठवून मला मारायला लावणार ला ला। जेणेकरून माझी राजकीय कारकीर्द खराब करणार किंवा एखाद दोन महिला पुढे पाठवून माझी बदनामी कशी करावी लागेल असे जगदीश गायकवाड वेगवेगळे डाव खेळणार आणि त्याचे डाव उकडून टाकायचं काम आम्ही तमाम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सन्माननीय आमचे नेते माननीय रामदासजी आठवले साहेबांच्या कानावर मी टाकलेलं आहे माननीय आठवले साहेब एसीपी पी, पी परंतु हे गायकवाड त्यांना माझी हात जोडून विनंती आहे का तुम्हाला जर आम्ही काय चुकीचं वाटत असेल तर तुम्ही नक्की बोला परंतु गुंडान करवी जसे तुम्ही वंचितच्या परमेश्वर रणचूरला सुपारी देऊन मारण्याचा प्रयत्न केलात तसाच माझही ते करू शकतात हे तुम्हाला पत्रकारांना ज्ञात असावा म्हणून ही पत्रकार परिषद या ठिकाणी मी घेतलेली आहे आणि हा गुन्हेगार पार्श्वभूमीचा जगदीश गायकवाड आहे याच्यापासून मला आणि माझ्या कुटुंबाला आमच्या सर्वांच्या जीवाला धोका आहे आणि म्हणून हे आपलं तुमच्या समोर मी या ठिकाणी मांडलेलं आहे तुम्हाला काय प्रश्न विचारायचा मनोहर मनोर कांबळे म्हणून पळसप्याला राहतात जे जगदीश गायकवाड ज्या पक्षामध्ये काम करतात त्या पक्षाचे पनवेल तालुक्याचे उपाध्यक्ष <laughs> पोलिसांनी एफ आर नोंद केलेली नाही मी प्रामाणिकपणे ह्या ठिकाणी सांगू इच्छितो मला राजकारणाची आवड आहे समाजकार्याची आवड आहे म्हणून मी सामाजिक राजकीय काम करतो तसं पाहिलं तर ते माझ्या ऑफिसमध्ये मला मारायला आलेला होते ठरवलं असता तर आम्ही त्याला चोप पण देऊ शकलो असतो पण आम्ही शाहू फुले आंबेडकर विचारधारेची माणसं हो। आहोत आणि जगदीश गायकवाडची तीच खेळी होती की आम्ही त्याला मारावा आणि जगदीश गायकवाडनी पोलीस स्टेशनला बसून आमच्यावरती गुन्हे दाखल करावे आम्ही आज जावा हा जगदीश गायकवाडचा जो प्लॅन होता तो प्लॅन आम्ही त्याला न मारता त्याला परत पाठवलेला आहे कारण ज्याला मारायचा तो पण आपल्या बरोबरीचा असावा त्या एका गल्लीतल्या त्या कुत्र्याला मारणं मला योग्य वाटलं नाही म्हणून मी त्याला अगदी कुठलाही हे न करता त्याला मी परत पाठवलेला तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता ते माझ्या ऑफिसमध्ये आलेले आणि त्यामध्ये विशेष करून त्या व्यक्तीने त्याच्या मोबाईल वरून जगदीश गायकवाडला फोन लावला आणि सांगितला की जगदीश भाई, भाई मी इथे प्रभाकरच्या ऑफिसमध्ये आलेलो आहे आणि याच्याशी बोला मला जबरदस्तीने जगदीश गायकवाडशी बोलायला त्यांनी बोलेपर्यंत त्यांनी मला शिवीगाळ करायला सुरुवात केली माझ्या अंगावर धावून आला आणि त्याच्यामुळे माझं जगदीश गायकवाडशी पुढे कुठलंही बोलणं झालेलं नाही परंतु जर का तो जगदीश गायकवाडला फोन लावून देतो आणि मला जबरदस्तीने बोलायला सांगतो याचा अर्थ काय होतो की जगदीश त्याला मला मारायला गायकवाडनी हो बाहेर किती असतील मला माहित नाही पण आतमध्ये मात्र तो एकटा आलेला चळवळीचा नाव आहे हे सिद्ध होतोय की मागे जो काय कुटुंबावर आरोप केले तेव्हापासून त्यांची राजकारणात जी काय झाली आणि मी आठवले गटा मध्ये आल्यानंतर आठवले गटाचा जो काय सध्या वाढ इथे झंझावत आहे पक्षात लोक येत आहेत पक्षाची चांगल्या प्रकारे वाढ होत आहे हे सगळं पाहता त्यांच्या पायाखालची वाळू वाळू सरकल्यामुळं जगदीश गायकवाड फुटील बुद्धी बुद्धी वापरून हा सगळं प्रकार करत आहे भविष्यात आम्ही एक वेळा हात जोडून विनंती केलेली आहे परंतु बाबासाहेबांनीच सांगितलंय की गुलाम बनण्यापेक्षा गुलामगिरी सहन करण्यापेक्षा तुम्ही योग्य ते उत्तर द्यायला पाहिजे आणि त्यावेळी मात्र आम्ही त्यांना एक वेळा संधी दिलेली आहे कारण आम्हाला कुटनितीचा राजकारण करायचा नाही कुठेतरी माझ्या मनात आला का जो मनोहर कांबळे मला मारायला आलेला तो दारू पिऊन आलेला आणि तो माझ्याच समाजाचा आहे म्हणून त्याला मी एक वेळा संधी दिले परंतु नेक्स्ट टाइम जर जगदीश गायकवाडनी असला कुठला भाडेचा गुन्हेगार जर पाठवला माझ्याकडे तर ईट का जबाब फत्तरसे देवड मात्र या ठिकाणी सांगू इच्छितो सध्या आठवले साहेब दुबईला गेलेले आहेत उद्या येणार आहेत साहेब आल्यानंतर आम्ही इथल्या पी जवळ त्याच्यानंतर परिमंडळ दोनचे सहाय्यक आयुक्त नंतर उप आयुक्त यांच्याजवळ आठवले साहेब स्वतः बोलणार आहेत तसं आमची चर्चा झालेली आहे आणि जगदीश गायकवाड ह्या पनवेल मधून तडीपार झालेली व्यक्ती आहे याचं सर्व आम्ही त्या पोलीस स्टेशनला माहिती देणार आहोत आणि काय कारवाई होते ते आपण बघूया आता